हाड हाड आणि याला एक्सपायरी आहे ना का नाही? 80 झाल्यावर गुडघ वाजत्या, कपाट मारतय का नाही? मज नाही हात पाय डोळा पडली धावण, करण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले लाळ आणि शेपूट, श्वान परी गती झाली अवघे करती हाड हाड. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, म्या मज वरी दाखवा मनाचा सोयरा. म्हातारपणाला सगळ्यांचाच अवमूल्यन होत. कोणी समजू नये तर मी कोटीची प्रॉपर्टी करीन, पोर पाळणा घालतील काय, अजिबात घालणार नाही. म्हणून फार आयुष्य काही कामाचं नाही, पण जे आहे ते भगवत भक्तीमध्ये खर्ची घातलं पाहिजे. आणि मग म्हणून तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, तरुण अवस्थेमध्ये परमार्थ करायचा आहे. आणि म्हणून जगद्गुरु विचार करतायत की जीवाचं गुंतणं कशात होत आहे? मुलामध्ये गुंतेल, पत्नीमध्ये गुंतेल, बरोबर आहे की नाही? ही गुंतण्याची आपल्या जागा आहे. मग जगद्गुरूंचे म्हणजे आता गुंतणं किती होतं यासाठी किरकोळाचा विषय घ्यायचा नाही, एकदम मोठ्याचा विषय पाहू. तुलसीदास, की ज्यांच्या रामायणावर आज अनेक रामायणाचार्य झाले, पण तुलसीदासजींना कुणी रामायणाचार्य म्हणा ना बाबा, म्हणते का तुलसीदासजींना? पण रामायण म्हणजे रामायणाची कथा करणारे अनेक रामायणाचार्य, भागवताचार्य. त्या तुलसीदासजींच्या जीवनातला प्रसंग. जुना काळ होता, बाल्यावस्थेत विवाह व्हायचे, घरच्यांनी जाऊन मुलगी बघून यायची, याला पत्त्याच नाही. लग्न जुळलं, जुन्या काळची लग्न 8 दिवसाची. किती दिवसाची? 8 दिवस. नंतर आली 3 दिवसाची, नंतर आली 2 दिवसाची, आता दुपारीचीच आहे. आणि एवढे बाद जर आपण का जागरण सुद्धा 6 ते 9. जागरणाची वेळ किती? अरे आयुष्यभर झोपलाच आहे ना पठ्ठ्या. देवाचा नगर कधी तुटला पाहिजे? पहाट. देवाचं लगीन कधी लागलं पाहिजे? अरे आयुष्य झोपेतच घालवलं येड्या हळदी, त्या संस्कारांना महत्व.
नवरा नवरीला त्रास झाला पाहिजे का ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये पदार्पण. देवीचा घरात गोंधळ झाला पाहिजे, कुलदेवतेचं ना जागरण झालं पाहिजे. रातच्या 12ला वारात घरी गेली, नवरा नवरी झोपली, सकाळी 8:30ला म्हणले उठा उठा उठा, हळद भेटला. अरे नसती भेटली तर विचारितो कोण? बरोबर आहे का? म्हणून उगा मना आलं तेच केलं मजा नाही. खरं सांगतो, म्हणजे आपला विवाह सोहळा, मला सांगा, आपल्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा आणि अविस्मरणीय क्षण कोणता? आपलं लग्न. मी म्हणतो पार पाल्याच्या मांडवात का बाई, पण लग्न हे आपल्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा क्षण. दुसऱ्याच्या वरातीला गेल्यावर आपण काय पाहतो? आपली वरात. त्याच्या वरातीचे आपल्याला काय घ्यायला नाही. खरं सांगायचं, मी काय मनाचं सांगत नाही. त्यावेळेला तसं तुलसीदासींचा विवाह सोहळा, नदीच्या अलीकडं पलीकडं गाव आहे आणि 8 दिवसांच्या लग्न सोहळ्यामध्ये मुख्य यजमान कोण? नवरदेव. मुख्य यजमान नवरदेव. त्यामुळं जो पाहुणा येतो, रावळा येतो, तो सगळं काय कोणाला बोलतो? तुलसीदास. घरच्यांनी कपडे घेतली, मुलीच्या बापानी याचा बस्ता बांधला आणि यांनी मुलीचा बस्ता बांधला. आपल्या बापानी एवढ्या महागाची कपडे घेतली नाही. नाही तर आठवा, लग्नातल्या ड्रेस जो माझ्या किमतीचा होता त्या किमतीचा मी ड्रेस परत घेतला. आता गेल्यावर पाहतो 2000 सुट्टी विचारतो, ती तो म्हणतो 10 टक्के, मग 1800चा घेतो. पण लग्नात 15,000चा ड्रेस पाठवला. कारण का? पैसे तिच्या बापाचं होते. बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, मुख्य यजमान नवरदेव, जो येतो तो नवरदेवाशी बोलतो. तुलसीदासजींचे पाय जमिनीला नव्हते, काहीतरी वेगळ्याच भानात. तो आपल्या सगळ्यांना अनुभव आहे. आपलं लग्न जमल्यावर पहिले वर्षभर तर भानातच नसतात कार्यकर्ते आणि कार्यकर्ती सुद्धा. लग्न जमलं एक वेगळं भावविश्व चालू होतं. मग आता त्या काळची 8 दिवसाची लग्न, जो येतोय तो पाहुणा विचारतोय तुलसीदाजीला कसं काय, बरं चाललंय का सगळं सगळं असं भारावलेला काळ. मांडव उष्टा करणे आता करती नाही, तुराट यांनी हलवलेलं व्यसन आता मिळत आणि कोणत्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये तसली डिश नाही. तुराट्याचं व्यसन त्याला वेगळी चव आहे. मांडवात केलेलं वरण मांडव उष्ट्याला त्याला वेगळी चव आहे, तशी परत येत लई कायला सांगायचं. श्रावणात केलेला डाळ भात त्याला जी चव आहे सोमवारला शनिवारला, ती बाकी वर्षभर नाही.
आहे सुग्रंथीच आहे. सुगरणीत काय आपल्याबद्दल पण ती चव नाही. मग आदल्या दिवशी समजा मेहंदीचा कार्यक्रम झाला, हळदीचा कार्यक्रम झाला, भारावलेले तुलसीदास, नवरदेव जेवायला गेला, पुढे एक वाजवली, पाठीमागे 10-12 पोरं, एक जोडण्यावाली, मिळायचा रुपया. आता तो आनंद आहे का? नाही ना. नवरी पण गेली जेवायला आणि हे 10-12 जण माग. बरं, देणाऱ्याचं दातृत्व काही नव्हतं, पण रीत पाळली पाहिजे म्हणून एका ताटात शेवाया आणि यांनी नुसता हात घातला की गेलो बा ताटात फेल, काही शिल्लक तर चालला डबड्यावाला याला घेऊन दुसऱ्या घरी. किती आनंद होता का नाही? मग आणि मग तुलसीदासजींचा विवाह सोहळा, भारावलेले क्षण आहेत. आणि मग परण्या नवरदेव निघाला. परण्या या गावातून मग जुना काळ होता बैलगाड्यांचा प्रवास. तुलसीदासजी सजून धजून बसलेत, मुंडवळ्या बांधलेल्या आहेत, बरेच कलवऱ्या कलवरे आहेत. आणि मग बैलगाड्या रस्त्यानं चालल्या, न गंगेचा काठ लागला, गंगेच्या काठावर मारुतीच्या देवळात गेले. पहिली मिरवणूक, नवरदेव कुठं जातो? का बरं जातात? त्या मारुतीला पश्चाताप होतो नवा जोडा आल्यावर. बारीक विचार करा, त्याच्या जातीचा अख्ख्या गावात कुणी नाही आहे का? त्याच्या जातीचं कुणी नाही. आनंद कधी होतो? माझी या जातीचे मज भेटो कोणी. जातीला जातीचं भेटलं तर आनंद होतो. मारुतीच्या जातीचा गावात कुणी नाही आणि पहिला जोडा त्याच्यापाशी आपटल्याशिवाय गाव राहत. किती मारुतीला शिनवत असेल नवा जोडा आल्यावर. पण असं का झालं याचं कारण आहे, धर्म मार्तंडांनी आपल्या गृहस्थीची सुरुवात सुखीची व्हावी याची ही केलेली व्यवस्था. मग तुम्ही म्हणणार, महाराज फार सुरुवातीच्या पासून आतापर्यंत जोडे मारुतीला आपटले, पण कोणचं वाईट नाही झालं. याचं कारण सांगतो. महान भगवत भक्त, महान संत हनुमंतराय. उपाधी काय आहे? महान भगवत भक्त आणि महान संत. मग संत कधीही समाजाचं अहित चिंतन करत नाही, म्हणून जोडा मारुतीकडे आपटलं तरी काही झालं नाही. हा त्यांचा उदारपणा. विठ्ठला, विठ्ठला. मग मारुतीच्या देवळात नवरदेव गेला, तिथून परण्या मिरवणूक वाड्यापर्यंत आली. वाड्यापर्यंत आल्यानंतर त्यावेळेस काय अशी लाइटिंग नव्हती, कुठंतरी ते टेंभे लावलेले, त्याच्यात नवरा नवरी समोर आले. नवरी तर पाहिलीच नाही, कोण आहे नवरी माहिती नाही, घरच्यांनी ठरवली. आता मग पहिली उत्सुकता काय, नवरी पाहिली पाहिजे. पण बामण हाटीवादी निघालं, त्यांनी फार असं वर धरतो. आता यांच्या उंच्या बारीकच ना, ते बामण असं वर धरतो. दृष्टादृष्ट वधूवरान करणे. हे जर प्रमाण आहे तर आम्ही नवरा नवरी सोबत घेतो काय आणि आज माझ्या ऐका, नवरीचे मामा, नवरदेवाची मिरवणूक हॉलच्या प्रवेशद्वारात आलेली आहे. कृपया आपण नवरीला घेऊन जा. अरे, लग्न लागल्याशिवाय दृष्टादृष्ट होऊ नये. स्पीकरवाले, थोडा आवाज कमी, थोडा आवाज. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आवाज, आवाज कमी झाला फार. हा, थोडा बस. बोगस मंगलाष्टक गायची नाही. नाही, आजी, मामान, काका, मावशी झाली का मंगल आहे का? हा, मंगलाष्टकांमध्ये बारकाईने चिंतन करायचं आहे. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं चिंतामणि केयूरं लेण्याद्रौ गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामो ग्राम रांजन संस्थिते गणपते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. टाळ्या वाजवल्या, आनंद वाटला, पण पहिल्या कडव्यात आठ गणपती आहेत बुवा. काय आहे? अष्टविनायकाचं स्मरण. दुसऱ्या कडव्यामध्ये भारतवर्षातल्या साऱ्या गंगांचं स्मरण. आणि हा म्हणतो, मामानी रामगंग्याला, आई तिकडं मांडवात बसली, तुळशीला पाणी घातलं, यानं काय? सकळ मंगलनिधी श्री विठ्ठलाचे नामाधी. बोगस मंगलाष्टक म्हणायची नाही. हे जर आपण नाही पाळलं ना, तर काही मजा नाही. आणि बायांनो, नाचू नका. देवापुढं कोण नाचतं माहितीये का? भूत वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त
उमापती,
उमापती.
भस्मावती, भस्मावती.
भगवान शंकरांच्या विवाह सोहळ्यामध्ये नाचत होते.